नवी मुंबई महानगरपालिकेच्या गार्डन विभागात गेल्या पाच वर्षात शंभर कोटींचा घोटाळा झाल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा आरोप आहे. दोन हजार चोवीसमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या गार्डन विभागाने खेळणी व ओपन जिमच्या साहित्याच्या खरेदीमध्ये त्याचबरोबर दुरुस्तीमध्ये मोठा घोळ केलाय. ही सगळी दुरुस्ती आणि खेळण्याची चढ्या दराने यांनी खरेदी केल्याचे आमच्याकडे सढळ हस्ते पुरावे आहेत. सोबतच जो सर्वसमावेशक टेंडर काढलेलं आहे ते सुद्धा अठरा कोटी जास्त दराने या कंत्राटदारांना देण्यात आल्याचे पुरावे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आज आम्ही लक्षात आणून दिलेत. माझ्यासमोर एअर वॉकर असेल, हिप ट्विस्टर असेल, एबीएस बोर्ड असेल, ॲटो ॲरो रायडर असेल, त्यांच्यात स्काय एंटरप्राइजेसने दिलेले दर आणि त्याच स्काय एंटरप्राइजेसकडून आम्ही सुद्धा काढलेले दर याच्यात तीनशे ते चारशे पटीचा फरक दिसतोय. जे एअर वॉकर आम्हाला चोवीस हजारात पडतंय त्याच्यासाठी महापालिकेने एकोणनव्वद हजार मोजलेत. जे हे ट्विस्टर आम्हाला चोवीस हजार आठशे मध्ये पडतंय त्याच्यासाठी एकूण साठ हजार रुपये भरलेत. असे प्रत्येक वस्तूसाठी साहित्य खरेदी करताना मोठा घोळ महापालिकेने केलाय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमची आयुक्तांकडे आणि सोबतच राज्य सरकारकडे विनंती आहे, याची निपक्ष चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि गार्डन विभागातल्या या घोटाळ्यासंदर्भात संपूर्ण पाच वर्षाची श्वेतपत्रिका राज्य सरकारने काढावी, तरच या दोषींवरती कारवाई होऊ शकेल आणि या घोटाळ्यासंदर्भात नवी मुंबईकरांमध्ये जागरूकता होऊ शकेल.